निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झालेला आहे. सोमवारपासून नॉमिनेशन फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू होईल. साधारणपणे दहा तारीख ते सतरा तारखेमध्ये रविवार हा सुट्टीचा दिवस वगळता पंढरपूर नगर परिषदेच्या सभागृहामध्ये आपण सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत नॉमिनेशन फॉर्म स्वीकारणार आहोत. राज्य निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर हे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने देखील भरता येतील. याच्यामध्ये प्रोग्राममध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आदर्श आचारसंहितेचं पालन. त्या दृष्टीनं सर्व राजकीय पक्षांची आघाड्यांची आम्ही बैठक घेतली आणि सूचना दिलेली आहे. यामध्ये सार्वजनिक मालमत्तेचं विद्रुपीकरण होऊ होता उपयोगाचं नाही. सर्व बेकायदेशीर होर्डिंग्ज, बॅनर्स तातडीनं काढून घ्यावेत, अन्यथा मालमत्ता विद्रुपीकरण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. याच्याशिवाय ज्या प्रिंटिंग प्रेस आहेत त्यांनी सर्व घातलेले निर्बंध लक्षात घेऊन मुद्रकाचं नाव, आवश्यक प्रतींची संख्या, प्रकाशकाचं नाव हे छापून आम्हाला कळवून त्या पद्धतीनंच पोस्टर बॅनर छापून द्यावेत, या पद्धतीची सूचना दिलेली आहे. ही निवडणूक स अठरा प्रभागांमध्ये प्रत्येकी दोन सदस्य अशा प्रकारे छत्तीस सदस्यांसाठी आणि एक जनतेतून थेट नगराध्यक्ष अशा प्रकारे म लढवली जाणार आहे. जे राखीव प्रभागातून लढवणारे उमे निवडणूक लढवणारे उमेदवार आहेत त्यांना अनामत रक्कम एक हजार आहे, तर सर्वसाधारण प्रक प्रवर्गासाठी दोन हजार आहे. राखीव जागेवर निवडणूक लढवणाऱ्यांना माननीय राज्य शासनानं आजच अधिसूचना काढून सहा महिन्याची मुदत जात पडताळणी प्रमाणपत्र सादर करायला दिलेली आहे. तर त्यांनी त्याचं हमीपत्रासह पोच त्यांनी सादर करायचे नॉमिनेशन फॉर्मबरोबर. नॉमिनेशन फॉर्ममध्ये सर्व स्वाक्षरी सूचक अनुमोद प्रस्तावकांच्या स्वाक्षऱ्या, मतदार यादीत नाव असल्याची खातरजमा त्यांनी करायची आहे. याच्याशिवाय अनामत रक्कम भरणं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर या निवडणुकीमध्ये राजकीय आघाडी किंवा राजकीय प मान्यताप्राप्त राजकीय पक्ष असा विषय नसला तरी माननीय राज्य निवडणूक आयोगाकडे आघाडी किंवा नोंद पक्षांच्या नोंदणी होऊ शकतात, त्यांना चिन्हांमध्ये प्राधान्य दिलं जाऊ शकतं. प्रचाराचं साहित्य कसं असावं, प्रचार कार्यालय कसं उघडलं जावं याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं नॉमिनेशन फॉर्मवर बरोबर शपथपत्र दाखल करायचं आहे, ज्याच्यामध्ये आपली स्थावर जंगम मालमत्ता याच्या अनुषंगानं माहिती द्यायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुन्हेगारी पार्श्वभूमीचा तपशील जर असेल तर तो त्यांनी न चुकता कुठली माहिती राखून न ठेवता बिनचूकपणे प्रसिद्ध करायचा आहे. जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक असतील त्यांच्याविरुद्ध पोलीस प्रशासनाच्या मदतीनं आपण हद्दपार वग वगैरे प्रतिबंधात्मक कारवाया कडक करणारच आहोत. याशिवाय जी संवेदनशील मतदान केंद्र असतील अशा ठिकाणी व्हिडिओग्राफी करणं, जास्तीचा हत्यारधारी पोलीस बंदोबस्त देणं, सेक्टर ऑफिसर बा मार्फत तिथं जादाची देखरेख करणं, या गोष्टी आपण करणार आहोत, जेणेकरून कुठेही मतदान प्रक्रियेला गालबोट लागणार नाही, मतदान प्रक्रिया विनासायास निर्विघ्नपणे पार पडेल. तर एकंदर आपल्याला साधारणपणे सत्त्याण्णव मतदान केंद्र लागतात. आपली मतदारसंख्या प चौऱ्याण्णव हजार पाचशे एकोणसाठ आहे.
याच्यासाठी आपण नऊ क्षेत्रीय अधिकारी नेमलेले आहेत, त्यांच्यामार्फत याच्यावर देखरेख होणार आहे. मतदान केंद्रावर सर्व प्रकारच्या सोयीसुविधा आपण उपलब्ध करून देणार आहोत. त्यामध्ये दिव्यांगांसाठी रॅम्प असेल, पिण्याचं पाणी, फर्निचर, लाईटची व्यवस्था, ल आरोग्यविषयक औषधोपचारच्या गोष्टी या सर्व तिथं असतील. ज्या ठिकाणी तीनपेक्षा जास्त मतदान केंद्र आहेत तिथं विशेष पोलीस बंदोबस्त लावला जाईल आणि या आपल्याला मतदान यंत्र ज्यावेळेस प्राप्त होतील त्यावेळेस सर्व राजकीय प्रतिनिधी, उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत त्याचे ते निवडणुकीसाठी सज्ज केलं जाईल आणि प्रत्यक्ष मतदान हे दोन डिसेंबरला होणार आहे. त्या दिवशी या सर्व प्रक्रियेवर काटेकोरपणाने लक्ष ठेवून सर्व मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क चांगल्या प्रकारे बजावता यावा आणि ही निवडणूक निर्विघ्नरित्या पार पाडावी असा आमचा प्रयत्न असेल. तीन डिसेंबरला मतमोजणी होईल आणि दहा डिसेंबरला राज्य राजपत्रात निवडून आलेल्या सदस्यांची नावं घोषित केली जातील.
शहरातील मतदान केंद्रावर सी सी टी व्ही camera असणार.
आता याच्यामध्ये क्रिटिकल पोलिंग स्टेशनमध्ये आपण सी सी टी व्ही कॅमेऱ्याची तशी तरतूद नसली तरी आपल्याला जर वाटलंच एखाद्या ठिकाणी अत्यावश्यक आहे तर त्या ठिकाणी निश्चित आपण करू.
कारण शहरामध्ये काही ठिकाणी क्रिटिकल आहेत का त्या ठिकाणी थोडंसं?
नाही, आता आपण काय करणार, दोन प्रकारे ह्याच्यामध्ये आपल्याला इनपुट्स घेत असतो आपण. आज आपण क्षेत्रीय अधिकाऱ्यांना नेमलं, त्यांच्या प्रत्यक्ष भेटीतून तुमच्यासारख्या समाजातल्या विविध मान्यवरांच्याकडून आलेल्या सूचना, पुन्हा निवडणूक कोण लढवतंय असा उमेदवार, त्याचा मग कुठला भाग स्ट्रॉंग आहे आणि पोलिसांचे इनपुट्स, यातनं आपण क्रिटिकल पोलीस स्टेशन्स ठरवत असतो आणि त्याचा मग या उपाययोजना राबवत असतो.
वयोवृद्ध मतदारांसाठी विशेष काय आहे?
विषय वयोवृद्ध मतदारांसाठी आपण व्हीलचेअर प्रत्येक मतदान केंद्रावर ठेवणार आहोत. अगदीच तो वयोवृद्ध येऊ शकत नसेल तर त्याच्यासाठी आगाऊ कळवलं तर गाडीची देखील आपण व्यवस्था करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सर, पंढरपूर शहराला गुन्हेगारी फारशी आहे. या संदर्भामध्ये जी पोलीस डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊन अजून चांगल्या पद्धतीनं सुरक्षा व्यवस्था कडे कडेकोट करण्यासाठी निवडणूक कालावधी संपेपर्यंत, प्रचार सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत काही यंत्रणा आपण अस्तित्वात आणणार आहे?
दोन गोष्टी आहेत, एक तर आचारसंहितेचं पालन होतंय का नाही याच्यासाठी एक यंत्रणा आणि गुन्हेगारी विषय असेल मग गुन्हेगारीमध्ये सर्वच प्रकार येतात, त्यामध्ये दारू येते, गुन्हेगारी येते, तर ह्याबद्दल पोलिसांमार्फत आपण इनपुट्स घेणारच आहोत. तसंच जो भाग आहे शहराचा, काही भाग हा आपण त्याचं अन्वेषण करणार आहोत की तिथं कुणाचा दबाव आहे का, मग तो आर्थिकदृष्ट्या असेल, मसल पॉवर असेल, त्या ठिकाणी मग अशा कृत्यात कोण सहभागी आहेत अशा व्यक्तींची यादी करणं, त्यांच्याविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई म्हणजे पहिल्यांदा चॅप्टर केस करणं किंवा हद्दपार करणं काही ठराविक कालावधीसाठी आणि अगदीच असेल तर संघटित गुन्हेगारीची कलमं लावून त्यांच्याविरुद्ध मोकासारखी कारवाईसुद्धा करता येईल. आणि अशा ठिकाणी आपल्याला त्या मतदारांमध्ये कॉन्फिडन्स निर्माण व्हावा याच्यासाठी त्यांच्याशी सुसंवाद ठेवणं, तिथं आपले जास्तीचे कर्मचारी, जास्तीचा बंदोबस्त, हत्यारधारी पोलीस, ह्यांनी काही सूचना आल्या त्याप्रमाणे C C T V, stand still camera याद्वारे देखील आपण देखरेख करणार आहोत.
निवडणूक कालावधीमध्ये जर कुणी गुंड गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांनी काही अनुचित घटना केल्या तर ह्याला जास्तीत जास्त कडक शिक्षा काय असेल
मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे यांना आहे ना गु एकतर असं असतं की निवडणुकीच्या काळातले गुन्हे दाखल झाले तर ते सहजासहजी मागे घेतले जात नाहीत किंवा त्याच्यामध्ये सहजासहजी सुटका होत नाही.
कलमान्वये?
त्यामुळे प्रत्येक वेळेस ज्या ज्यावेळेस अगदी ग्रामपंचायतची जरी निवडणूक लागली तरी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार म्हणून त्यांच्याविरुद्ध प्रत्येक वेळी त्यांना पहिलं तर मतदार क्षेत्रातून त्यांना बाहेर काढलं जातं आणि पुढं त्यांच्या कारकिर्दीवर जो काय त्यांना पुढे कुठे जाऊन व्यवसाय करणं, नोकरी करणं दुरापास्त होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर ते तुमच्या कुटुंबियांपासून तीन तीन वर्षासाठी त्यांना आपण जिल्ह्यातूनच ब बाहेर काढतो. जे घटनेनं त्यांना व्यक्ती स्वातंत्र्य दिले त्याचं त्याच्यावरच आपण मर्यादा आणतो, का तर ते संघटित गुन्हेगारीमध्ये समाजाची अशांतता, सामाजिक अशांतता निर्माण करतात.
काय संवेदनशील केंद्र काय आहे का?
सर
संवेदनशील केंद्राचे क्रायटेरिया आहेत, त्याचे क्रायटेरिया दोन पोलिसांच्याकडून इनपुट्स, उमेदवार कोण आहे आणि आमचे झोनल ऑफिसर ज्यावेळेस व्हिजिट देतील त्यावेळेस त्यांना तिथं काय आढळलं आणि याच्या व्यतिरिक्त मतदानाची आकडेवारी, जिथं ॲबनॉर्मल मतदान आहे, शंभर नऊ नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मतदान झालं आहे आणि एकाच उमेदवाराला झालं आहे अशी केंद्र, किंवा मतदानाचा ओळखीचा पुरावा हे इलेक्शनचं ओळखपत्र सोडून दुसरंच जास्त काय दाखवलं गेलं आहे का, असे ठोकताळे आहेत, त्याच्यावरनं संवेदनशील केंद्र ठरवले जातात. ते आम्ही नंतर पुढच्या कालावधीत ठरवू.
सर पंढरपूरमध्ये पंढरपूरमध्ये अल्पवयीन गुन्हेगारी सक्रिय झाली, मागील काही घटनावरून सिद्ध झाले, अशा अल्पवयीन मुलांना काय आवाहन कराल तुम्ही?
गुन्हेगाराला एक मिनिट.
माझं या निमित्तानं आव्हान आहे की आपल्या समोर फार मोठी कारकीर्द आणि आयुष्य पडलेलं आहे. आज आपण अशा वयात आहात की आपल्याला भल्या बुऱ्याची जाणीव नाही किंवा जे आपल्याला दिसतंय ते आपल्याला जास्त आकर्षक वाटतंय. परंतु ज्यावेळेस मा मी खात्रीनं सांगतो की ज्यावेळेस आपण पंचवीशी ओलांडतो किंवा तिशीत जातो त्यावेळेस मागं वळून पाहताना ह्या सगळ्या चुका आपल्याला त्रास देणाऱ्या ठरतात. खास करून आपले आई वडील, आपले कुटुंबीय ज्यांनी आपल्यासाठी रक्ताचं पाणी करून दिवस काढलेले असतात आणि आपल्याला इथपर्यंत आणलेलं असतं. त्यामुळे याच्या झगमगात न जाता, त्याच्या मोहात न पडता आपली कारकीर्द कशी होईल, आपण शिक्षण, चांगलं शिक्षण घेऊन भारताचे नागरिक कसे बनू आणि माझ्या कुटुंबाचं, माझ्या आईवडिलांचं कष्टाचं सार्थक मी कसे करू शकेन, अशा पद्धतीनं आपली भूमिका असली पाहिजे. हे मोहाचे दिवस टाळले तर तुम्ही पुढं जाऊन चांगले निश्चितच आयुष्यात करू शकता. परंतु आत्ता जर तुम्ही कुठं गुन्ह्यात नोंद झाला तर मी सांगितल्याप्रमाणे निवडणुकीतील गुन्हे हे फार गंभीर समजले जातात आणि त्याच्यामुळे तुम्हाला वर्तणुकीचा दाखला मिळणं, नोकरी मिळताना तुमची कुणी हमी घेणं, ह्या गोष्टी सगळ्या बंद पडतात. तुम्हाला चांगली नोकरी मिळणं, चांगल्या शैक्षणिक संस्थेत ॲडमिशन मिळणं हे अवघड होऊन बसतं. त्यामुळं क्षणिक मोहात न पडता आपल्याला भरपूर आयुष्यामध्ये आपल्या कुटुंबासाठी करायचे हे लक्षात ठेवून त्यापासून दूर राहावं. नागरिक म्हणून, एक मतदार म्हणून तुम्ही जर मतदानास पात्र असाल तर ते कर्तव्य तुम्ही सुजाणतेने बजावा. परंतु जे अल्पवयीन आहेत त्यांनी आपलं शैक्षणिक कसं वर्ष पूर्ण होईल आणि मी पुढं मला चांगली नोकरी किंवा चांगला व्यवसाय किंवा मी चांगला नागरिक कसा बनेल ह्याच्याकडं त्यांनी लक्ष द्यावं, एवढं माझं आव्हान राहील.
काही गुन्हेगार असतात आणि त्यांना निवडणूक लढवायची असते, त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले असतात. किती गुन्हे दाखल झाल्यानंतर त्याला निवडणूक लढवता येत नाही किंवा लढवता येत नाही?
हे बघा, कसं आहे की गुन्हा दाखल आहे म्हणून निवडणूक लढवण्यापासून वंचित ठेवलं जात नाही. तर तो गुन्हा फक्त एकच आहे की न्यायालयानं हे बंधन घातलं की ॲफिडेविटमध्ये त्यांनी सगळ्या गोष्टीचा उल्लेख करावा, जेणेकरून नागरिकांनी, मतदारांनी त्या वाचून निर्णय घ्यावा की आपण मतदान कसं करावं. हां, आता जिथं दोष सिद्धी झाली, कन्व्हिक्शन झालेलं आहे, त्या ठिकाणी त्याला मग वेगवेगळ्या कायद्यामध्ये वेगवेगळी कलमं आहेत, त्याप्रमाणे वेगवेगळ्या शिक्षा आहेत. पण ते शिक्षा भोगून सार एवढाच की पाच ते सहा वर्ष झालेली असली पाहिजे तरच तो पुन्हा निवडणूक लढवू शकतो. मग त्याला तुरुंगवासाची शिक्षा असेल असं नाही, दंड झाला असेल, सकाळपासून संध्याकाळपर्यंत न्यायालयात उभं राहण्याची शिक्षा असेल, पण ते जर कलम गंभीर असेल, आमच्या कलम सोळामध्ये ते येत असेल तर त्याला किमान पाच ते सहा वर्ष, वेगवेगळे वर्ष आहेत, पाच काही ठिकाणी पाच आहे, काही ठिकाणी सहा आहे, ही वर्ष झाल्यानंतरच निवडणूक लढवायला तो पात्र होतो.